विभागामार्फत आपल्याकडे उजव्या कॅनलला जे साफसफाई करण्यात आलेली आहे त्या संदर्भात विविध गावांचे अ, इथं प्रतिनिधी उपलब्ध झालेले आहेत. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण इथं पाहणार आहोत. तरी मी विनंती करतो की यांनी आपली प्रतिक्रिया द्यावी. नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
मी हरिदास पोपट इंगवले. आम्ही आठ नंबरच्या किलोमीटरवर येतो. तिथून मग आमचे क्षेत्र बरेच म्हणजे आता यांत्रिक विभागानं बरीच चांगल्या प्रकारे स्वच्छता केली आहे. आणि पूर्वी एक दिवस लागायचा पाणी यायला, आता म्हणजे निम्मा वेळ तरी निम्म्या वेळात पाणी येतंय पटकन लवकर. झाडे झुडपे काढून व्यवस्थित काम केलेलं आहे.
त्यानंतर अ, पुढच्या गावचे गोरेगाव गोरेगाववाले
गोरेगाव कुठे गेले?
गोरेगाव या पुढं.
या.
बोलू.
हा, बोला की.
नाव सांगा. हा, बोला बोला.
तुकाराम शिवाजी बुधे माझं नाव आहे.
नाव सांगा.
माझी जमीन गोरेगाव निमसोड हद्दीत आहे.
हम्म.
दहा नंबर दाऱ्यावर माझी ज जमीन आहे. सात नंबर सात किलोमीटरला अंतरावर आहे.
हम्म.
आणि पहिला दोन दिवस लागायचं पाण्याला, चार पाच तासात पाणी आठ सा दहा नंबर दाऱ्यापात्र पोचतंय. आणि कामकाज साहेबांचं चांगलं चाललंय आणि गावाला बी गोरगरिबा जनतेला मदत करतात, म्हणजे काय अडचण येऊन देत नाही ती.
स्वच्छता झाल्यामुळे का- काय काय फायदे झाले काय तुमचे?
स्वच्छता झाल्यामुळं पाणी लवकर येतं आणि फूग लागत नाही, तर कुठं पाईपलाईन कुठं अडचण येत नाही दाऱ्यासनी.
हं. हं.
आणि पाणी बी व्यवस्थित जातं, पाट फुटत नाही, कुठं काय अडचण अजिबात नाही.
जरा हे माझं करा, मी बोलतो. चालू हे चालू करायचं. हे नाही नाही, चालू चालू हे उलटा रे, तसं.
इकडे उलट तोंड करा, उलट तोंड करा.
नमस्कार, माझे नाव अजित गणपती गाडगे. माझं क्षेत्र पाच किलोमीटरवर येतं. तरी येरळवाडी उजवा कालव्याचं जे काही स्वच्छतेचं काम या ठिकाणी पाटबंधारे विभागानं, यांत्रिक विभागानं केलं, त्यामुळे खरंच पाटाची स्वच्छता अत्यंत चांगल्या प्रकारे होऊन अं, खूप वर्षापासून पाटाचं स्वच्छतेचं काम हे रखडलं होतं. त्यामुळे पाट फुगणे, अ, छोट्या छोट्या पुलांच्या नळ्यांना अ, झाडे झुडपे अडकून पाठीमागं पाणी फुगून पुढं पाण्यासाठी प्रचंड त्रास व्हायचा. यावर्षी पाटाची स्वच्छता केल्यामुळं अ, पाटाचं पाणी हे सोडल्यापासून चारच तासाच्या अंतरामध्ये इथं आले. पूर्वी हे पाणी यायला दोन दोन दिवस लागायचे आणि ही स्वच्छता केल्यामुळे शेतकऱ्यांचा ही वेळ वाचलाय. शेतकऱ्यांना हे मुबलक पाणी चांगल्या वेळेमध्ये भेटलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या ही पैशाची आणि अ, शेतकऱ्यांच्या वेळेची बचत झालेली आहे. यांत्रिकीकरण यांत्रिकी विभागाने आणि येरळवाडी धरणावरील सर्व अ, साहेब लोकांनी हे पाट स्वच्छ करून शेतकऱ्यांना प्रचंड मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्व गावातील व सर्व पा उजव्या कालव्यावरील शेतकरी या विभागाचं आणि जलसंधारण जलसंपदा विभागाचं येरळवाडी मध्यम कालव्यातील सर्व अ, कर्मचाऱ्यांचं शेतकरी अ, आ- आ- आभारी आहेत. तरी एवढं सगळं केल्यामुळे त्यांचा सगळ्यांचा आम्ही शेतकरी म्हणून आभार मानत आहे.
बरं, बोल कुठलं.
मी किरण जगताप बोलतोय आणि माझं क्षेत्र पाच किलोमीटर अंतरावर आहे तलावापासून, दहा किलोमीटर हां.
असू दे.
थांबा पु- थांबा थांबा परत एकदा बोला मग.
आणि
हां, बोला सुरुवात. हां,
मी किरण जगताप बोलतोय आणि पाटाचे पाणी पहिले दोन दिवस लागायचे, आता पाच तासात पाणी आमच्या वावरापत्र पोचतंय पाणी. आणि पाट चांगला झालेला आहे. आणि पहिला फुटाचा पाट कुठं फुग लागून काय होऊन, आता काय फुगायचे टेन्शनच नाही, आता पाट स्वच्छ झाल्यामुळं. आणि आज येतंय पाच तासात पाणी येतंय. आणि साहेब लोकांचे बी आभार मानतो, पाणी चांगला पाटाचे काम केल्याबद्दल.
वेळेत पाणी.
वेळेत पाणी येतंय लवकर.
आहे. माझं क्षेत्र निमसोडे गावात आहे. त्या प- पाटाच्या कॅनलमुळं नाही माझ्याकडे पाणी आता आठ तासात येते आणि त्यामुळं रा पूर्वी पा कॅनलवरून जाताना रस्त्याचे पण खराब होत होते, आता जाताना रस्ते पण चांगलं झाले ते. त्यामुळे ते साहेबांनी सगळे झाडं ही काढून पाट स्वच्छ केले ते, त्यामुळे त्यांचा आभार मानतो मी. आणि कसं आहे, पुढील पुढील वाटचालीसाठी त्यांनी पाणी वेळेवर ते आमचं लक्ष ठेवावं यासाठी आभार मानतो मी.
पाटील आहे गावचा, हे- यांची अजित होय होय.
झालं पॉज करत जा, म्हणजे हे नसल्यावर कोण.
हां.
माझं नाव संदीप कांगणे. मी या येरळवाडी मध्यम प्रकल्प अ, इथे आंबोडी इथे माझी नियुक्ती कालवा निरीक्षक म्हणून आली. नवीनच आलो आहे मी इकडे. अ, जेव्हापासून मा माझा इकडे म्हणजे माझ्या याच्यामध्ये कार्यक्षेत्र अ, नियुक्त करण्यात आलं तेव्हा अ, म्हणजे पाण्याचं अ, सुटण्याच्या आधीचा हंगाम होता. तेव्हा पाणी म, कालव्यामध्ये बरीचशी झाडं वगैरे वाढली होती. पण जेव्हा म्हणजे पाणी सोडायचं होतं, त्या अगोदर यांत्रिकी विभागानं अ, जेव्हा काम सुरू केलं तेव्हा काम सुरू केल्याच्या नंतर त्यांनी तरी अ, जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही पण त्या मा त्यांचा मागोवा घेत अ, पाणी सोडण्याचा प्र प्रयत्न केला आणि शेतकऱ्यापर्यंत अ, लवकरात लवकर पाणी कसं पोहोचेल याचा अ, म- अ, प्रयत्न करून त्यांना पाणी पोहोचण्यास मदत केली. आणि यांत्रिकी विभागामध्ये पण आम्हाला वेळोवेळी अ, जिथे लागेल तिथे मशीन उपलब्ध करून अ, कॅनलची स्वच्छता करून शेतकऱ्यांपर्यंत कशा लवकरात लवकर पाणी पोहोचेल याचा प्रयत्न केला. यामुळे शेतकऱ्यांना वेळ वेळेवर आम्ही पाणी देऊ शकलो. आमच्या डिपार्टमेंटसुद्धा मदत केली. त्यामुळे अ, यांत्रिक विभागानं त्वरित आम्हाला मशीन उपलब्ध करून दिल्या आणि त्यामुळे अ, घाण स्वच्छता करत जसं जशी स्वच्छता करत गेलो तसंच आम्ही पाणी पुरवत गेलो. म्हणजे अ, शेतकऱ्यांच्या पिकांना पण पाण्याची सक्त गरज होती. त्यामुळे काय झालं की जसा कॅनल स्वच्छ होत गेला तसं तसं आम्ही पाणी त्यांना देत गेलो. यांत्रिकी विभा विभागाने आमचे अ, समजा आम्ही जे सांगत गेलो ते त्यांनी ऐकलं आणि वेळोवेळी जे काम केले त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत पाणी मिळालं आणि आमचं जे अ, आवर्तन चालतंय ते आम्ही वेळेत पूर्ण करू शकलो. अ, आमच्या डिपार्टमेंटच्या वतीने आणि शेतकऱ्यांच्या वतीने यांत्रिकी विभागाचे आम्ही सर्व मिळून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
म्हणजे ही असं झालं, आता काय झालंय,
हां
आता इथून पुढे म्हणजे लई पण सांगू नका, तुम्हाला जे
हां नाही, जे
नाही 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 आता
महत्वाचे वाटते ते सांगा.
महत्वाचं आहे तुम्हाला जे अडचण, हां हां
महत्वाचं आहे ते सांगा.
स्पीड म्हणजे आपलं अ, मुबलक पाट स्वच्छ झालेला आहे.
अजून काय करता येईल करण्यासारखं? हा
हम्म.
इथून पुढे पाटाचा गाळ असेल, सायपणीतला गाळ असेल, तो
हम्म.
हा बरोबर बरोबर
निघावा. फुलांचे जे नळ्या खचलेत, कुठं फुल
हम्म. आता
बरोबर.
खचलेत, त्याचे काम व्हावेत.
हे स्ट्रक्चर जुने आहेत सगळे. हा खूप हां हां नाही
हा नाही, नुसतं आम्ही म्हणतो आपलं काय नाही तर हा
नाही नाही, असू द्या की तुम्हाला जे महत्वाचं वाटतंय ना अत्यावश्यक ते तुम्ही
आहे ते, हां
म्हणजे काय अत्यावश्यक, त्या जी सायपणीसनी जी दगड माती जाऊन बसले ते अर्ध्या अर्ध्या पायपा गेले ते
बोला. नाही नाही, ती कसं आहे ते मेकॅनिकल
ते स्थापत्य
नाही का?
विभागापत्र नाही हा.
विभागाचं आहे. ते- ते काय बोल, ते व्हिडिओ शूटिंग करायची नाही आम्हाला, पण ते तुम्ही काम आता यांत्रिकी मार्फत काही कमी.
बरं बरं बरं. हा.